पुढच्या बातमीकडे. ठाकरे बंधूंची युती होणार का हा प्रश्न महाराष्ट्राला पडलाय. याची उत्तरं उद्धव ठाकरेंच्या महामुलाखतीत मिळतील अशी आशा होती, मात्र तीही मावळली. राज ठाकरेंना कधीही फोन करू शकतो, आम्ही आताही भेटू शकतो असं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलं. तर दोघे एकत्र आल्यानं कुणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी पोटदुखी सांभाळावी असं उद्धव ठाकरे यांनी संजय राऊतांना दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय.
थेट चर्चा केली काय अडचण काय कोणाला?
हा, काहीच अडचण नाही. हा प्रश्न विचारला जातोय.
हो, पण मी आत्ता फोन उचलून त्याला फोन करू शकतो, तो मला करू शकतो, आम्ही आत्ता भेटू शकतो. काय अडचण काय? अडचण काय? म्हणजे बाकीचे लोक एकमेकाला चोरून मारून भेटतात, आम्ही चोरून मारून भेटणारेतले नाहीयेत. मगाशी जो तुम्ही मुलाखतीच्या सुरुवातीला बोललो ना की ठाकरे ब्रँड, आम्ही चोरून मारून काय करत नाही, भेटायचं तर उघड भेटू. काय अडचण काय कोणाला आणि आम्हाला तरी.
उद्धव ठाकरेंच्या या मुलाखतीवरून एकनाथ शिंदेंनी कसा निशाणा साधलाय तोही पाहूया.
पेपरही त्यांचा, चाकरही त्यांचा. आता काय त्याच्या मुलाखतीवर काय बोलायचं आहे आम्हाला, जाऊ दे ना. ठीक आहे, ऍक्सेप्ट केलं हे महत्वाची गोष्ट आहे. आणि आतापर्यंत जे जात आहेत ते म्हणजे कचरा, तो कचऱ्याच्या डब्यात टाकतायत. आणि कधीही मी एक कार्यकर्ता आहे आणि एखादी व्यक्ती, एखादा कार्यकर्ता जेव्हा पक्ष सोडून जातो त्यावेळेस त्याचं आत्मचिंतन, आत्मपरीक्षण नेत्याने करायचं असतं. बाकी मला काय त्यांना जास्त काय सांगण्याची आवश्यकता नाही.